श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस खूपच खास म्हणजे महाशिवरात्र आहे, त्यामुळे सकाळी महादेवाला अभिषेक वगैरे घालून घेतला, छान अशी पूजा करून घेतली, 108 मण्यांचं पौतक घालून घेतलं आणि पूजा आवरून घेतली मी. आरतीसुद्धा इथे करून घेतली आणि संध्याकाळची मला रुद्राभिषेकची तयारी करायची होती, त्यामुळे आदितीला आणि आर्याला मी दोघांना आजीकडे सोडायचा विचार केला होता. ती दोघे तिथे असले ना माझी कामं व्यवस्थित होतात, लुडबुड नसते, म्हणून त्या दोघांना मी तिथेच सोडून घरी आले. घरी आल्यानंतर मी थोडासा फराळ करून घेतला, भूक लागली होती त्यामुळे. आणि आज नेमकं मला तुळजापूरचा तुळजाभवानीचा हा मला प्रसाद मिळाला होता. त्याच्यानंतर माझी जेवणाची तयारी चालू झाली होती. आता वरीची भाकरी, भाजी, आमटी म्हणजे सगळं काही उपवासाचंच आज. एकादशी दुप्पट खाशी ही म्हण ना मला नेहमी आठवते. आता इकडे मी मठ्ठा करायला घेतला होता. आता मठ्ठा करताना जरा मिरची कमीच घातली होती, कारण मागच्या वेळेला माझी मिरची चढ झाली होती, त्यामुळे तो जाता जात नव्हता. असो, त्याच्यानंतर मी इकडे जिरेपूड आणि मिरची पेस्ट थोडीशी आणि कोथिंबीर हे घालून इकडे मठ्ठा करून घेतला. खोबऱ्याची चटणी सुद्धा मी इथे केली होती. शेंगदाण्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी हे दोन्ही मिक्स करून ना त्याची एक आमटी सुद्धा मी केली होती. वरीची भाकरी, आमटी, मठ्ठा, शेंगदाण्याची उसळ जी आहे ती मम्मीने दिली होती. आता संध्याकाळची तयारी माझी इथे चालू झाली. आता 27 दिवे मला करायचे होते, त्यामुळे 27 दिवेच का असं तुम्हाला वाटलं असेल तर 27 नक्षत्र म्हणून असे 27 दिवे मी इथे करते. त्यामुळे इथे दिवे करायला मी आधी कणिक वगैरे मळून घेतलं घट्ट आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून ना दिवे असे तयार करून घेतले. आता हे एका वेळेला तरी काय होत नाही, त्याला 2-3 वेळा उकडून घ्यावं लागणारच होतं, म्हणजे 2-3 घाणे तरी करावेच लागणार होते मला. तर इकडे शिजते तोपर्यंत म्हणले इथे आता माझी वस्त्रांची तयारी चालू होती. तर माझे 1111 मण्यांचं वस्त्र असतं. त्याच्या आधी इकडे मी शाबू वगैरे भिजत घालून घेतले आणि पुन्हा इकडे या कामाला लागले. आता 1111 मण्यांच्या पोत्यांमधलं माझं फक्त 1000 फक्त झाले होते आणि अजून 100 करायचे बाकी होते. तर थोडीशी विश्रांती वगैरे घेतली आणि संध्याकाळी 4ला उठून ना मस्त असा चहा वगैरे घेतला, फ्रेश झाले आणि पुन्हा मी माझ्या कामाला लागले. तर हे मी एका बॉक्समध्ये असे व्यवस्थित भरून ठेवले होते, जेणेकरून आर्याच्या हाताला लागणार नाहीत आणि तो जर त्याच्या हाताला लागलं तर मग काय <laughs> सगळीकडेच ते मण्यांचं वस्त्र होऊन जाणार.
आता ही खुर्ची कशाला असं तुम्हाला वाटलं असेल ना, तर ही खुर्ची असं मी त्याला वरती सगळीकडनं असं गुंडळून घेते, म्हणजे त्या मापाने बरोबर ते व्यवस्थित बसतं महादेवाला. त्यामुळे हे माप मला आता पहिल्यापासून मिळाले, त्यामुळे हीच खुर्ची मी कायम ठेवते. तर हे असं वस्त्र सगळे तयार करून घेतले. आता या मणे तुटायला नकोत म्हणून त्यांना ना विभूतीचं पाणी करून मी त्याला पुन्हा एकदा वळून घेतले आणि ते आहेत तसे व्यवस्थित सेट करून घेतले होते मी. आता हे करताना नेहमी दरवर्षी मला माझ्या सासूची आठवण येते बरं का, कारण त्या वस्त्र करून द्यायच्या, मी फक्त त्याला विभूतीचं पाणी करून हे असं तयार करून ठेवायचे. त्याच्यानंतर महाराजांनी बरेचसेच असे रस सांगितले होते, ते काढायचं माझं इथे चालू होतं. रात्री 11 वाजताच काढायला घेतलं, कारण 12 नंतर रुद्राभिषेक चालू होणार होता. त्यामुळे लवकर जर काढलं तर ते खराब व्हायला नको म्हणून रात्रीच इथे करायला घेतलं मी. आता आदिती सुद्धा मला इथे मदत करू लागली होती, तुळस निवड, बेल निवड. आता हे रस म्हणजे कवटाचा रस, द्राक्षाचा रस, खजूर रस, द्राक्षाचा रस, वाळकाचा रस आणि रताळाचा रस असे हे रस होते, ते त्यांनी सांगितले होते. इकडे नैवेद्याची तयारी सुद्धा झाली होती. शिरा आणि दही भात करून घेतला. आता रात्री 11:30च्या दरम्यान ही सगळी माझी तयारी चालू होती. पुन्हा सगळं मी व्यवस्थित करून घेतलं, जे काय आहे नाही ते सगळं काही पाहिलं. दिव्यांमध्ये वाती सुद्धा घालून घेतल्या होत्या. आरतीचं ताट सुद्धा इथे करायला घेतलं होतं. आरतीचं ताट सुद्धा करून घेतलं. आता त्या दिव्यांमध्ये तेल तिथं गेल्यानंतरच घालणार, कारण इथून देवळापर्यंत जाताना ना ते हलणार, तेल इकडं तिकडं होणार. त्यामुळे तिथे गेल्यानंतर पहाटे 5 वाजता जेव्हा पूजा वगैरे आवरेल ना तेव्हाच ते तिथे तेल घातलं जाईल. त्याच्यानंतर सगळं सामान आम्ही इथे देवळामध्ये घेऊन आलो होतो. तर इथे पूजेची तयारी महाराजांनी चालू केली होती.
ओम शुक्लां वरदरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये समर्पयामि. तुमच्या हातामधल्या अक्षता सोडून महादेवावरती, गणेशावरती, पाठीमागच्या कलशावरती आणि नंदीवरती अक्षता सोडा.
आता रुद्राभिषेक तर काय हा मी सगळा काय पाहिला नाही, कारण आर्य खूपच लहान आहे, त्यामुळं तो जरा किरकिर करत होता, म्हणून 2 वाजता मी पुन्हा रिटर्न घरी आले.
पुन्हा कलशावरती सोडा. कलश मांडला की कलशावरती सोडा पुन्हा एकदा. चला.
आणि इथे इतकं भक्तिमय वातावरण झालं होतं, फक्त हा महाराजांचा मंत्रांचा उच्चार, सगळीकडे शांत, सगळेजण ओम नमः शिवाय, हर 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 महादेव, हा गजर इकडे सगळीकडे चालू होता.
अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थागतो वा ये स्मरेत् पुण्डरीकाक्षं सभायमेन्दरं शुचिः.
दुसऱ्या दिवशी सकाळी ना ही अशी छान अशी पूजा केली होती, तुम्ही बघू शकताय. चला बाय.